बरोबर आहे. आता मागाठाणे म्हणजे हा बोरिवलीचाच भाग आहे. तर मागाठाणेमध्ये आपण पाहिलं तर प्रकाश सुर्वे इथून विद्यमान आमदार आहेत, पण त्यांच्यासमोर उबाठा शिवसेना पक्ष आणि मनसे असंही आव्हान आहे यावेळी. तर तिरंगी लढत होताना इथे दिसतीये, तर काय सांगाल याविषयी?
यावेळेला काय झालंय की मुंबईमधल्या सगळ्या मतदारसंघांमध्ये मनसेनी परत जोर लावलाय बऱ्यापैकी आणि त्यांनी आपल्या लक्षात येईल की लोकसभेच्या वेळची त्यांची जी भूमिका होती त्यापेक्षा ही थोडीशी आता वेगळी भूमिका आहे.
बरोबर आहे.
ते महायुतीला अनुकूल अशा प्रकारचं Raj ठाकरे काही वेळेला बोलताना आपल्याला दिसतात किंवा त्यांच्या मुलाला पाठिंबा देण्याचं भाजपने घेतलेला एक एकतर्फी पवित्रा, याच्यातून या दोन पक्षांमधले संबंध आपल्या बदललेले लक्षात येतात. आता मनसेचे जे सगळे मुंबईतले उमेदवार आहेत ते प्रत्यक्ष स्वतः जिंकण्याच्या परिस्थितीत किती आहेत हा एक प्रश्न आहे आणि दुसरा ते मदत कोणाला करणार हा प्रश्न आहे. आता मागाठाण्यामध्ये पण असाच प्रश्न येणार आहे. म्हणजे मागाठाण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी जास्त मतं घेतली, सायझेबल मतं घेतली तर विजय कोणाचा सुकर होणार हा इथे प्रश्न आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मनसेला किती मतं मिळतात याच्यावरती सुर्वे यांचं भवितव्य आता अवलंबून आहे आणि कदाचित मला असं वाटतं की मनसेला मिळणाऱ्या मतांमुळे प्रकाश सुर्वे यांचा विजय कदाचित सोपा होण्याची सुद्धा शक्यता आहे आणि शिवाय ते अनुभवी नेते आहेतच, त्यामुळे कदाचित त्याचा त्यांना काही फायदाही होईल.
मनसेने आपले उमेदवार असेच म्हणजे कुठेतरी भाजपा सेनेला फायदा व्हावा अशाच ठिकाणी उमेदवार दिलेत का, काय वाटते तुम्हाला?
नाही, मला असं वाटतं की काही जागा त्यांना आपण जिंकाव्यात असं मनसेला वाटत असणार. म्हणजे आता त्यांचे एक राजू पाटील आता आमदार विधानसभेमध्ये आहेत, अजूनही आता समजा बाळा नांदगावकर विधानसभेत यावेत असं त्यांना वाटत असेल किंवा अमित ठाकरे हे Raj ठाकरे यांचे चिरंजीव ते विधानसभेत यावेत असं वाटत असेल. प्रत्यक्षामध्ये मनसेचे उमेदवार जिंकतात किती याची मला शंका वाटते, पण मनसेच्या उमेदवारांना मिळणाऱ्या मतांचा मात्र इतर मोठ्या पक्षांना फायदा होण्याची शक्यता आहे.
मत
आणि आत्ताची जर आपण सगळी महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे केलेत त्या त्या ठिकाणी काही ठिकाणी शिंद्यांच्या शिवसेनेला आणि काही ठिकाणी भारतीय जनता पक्षाला असा फायदा होण्याची शक्यता वाटते मला. आणि तसा जर फायदा झाला तर अर्थातच म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला प्रत्यक्ष आमदार जरी निवडून आणता आले नाहीत तरी जे कोणी नवीन सत्ताधारी येतील त्याच्यात आमचा वाटा आहे असा दावा मनसे करू शकेल आणि त्या दिशेने आता सगळं हे चाललंय.
बरोबर आहे. सर, मालाड पश्चिममध्ये आपण बघितलं.